नमस्कार मित्रांनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण गोडा मसाला कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. यालाच आपण काळा मसाला असे देखील म्हणतो, परंतु आपल्या एखाद्या भागानुसार याचे नाव हे बदलत जाते. वर्षभर टिकेल असा गोडा मसाला आज आपण बनवणार आहोत. 1 किलोच्या प्रमाणात हा मसाला आज बनवणार आहोत. अशा प्रकारची इथं मी खडे मसाले आज घेतलेले आहे. इथं मी अचूक प्रमाणात हे मसाले घेतलेले आहे. ते कशाप्रमाणे घेतलेले आहे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं मी 20 ग्रॅम मसाला वेलची घेतलेली आहे, 20 ग्रॅम लवंग घेतलेले आहे, 20 ग्रॅम नाकेश्वर घेतलेले आहे, 20 ग्रॅम स्टारफूल घेतलेले आहे, 20 ग्रॅम त्रिफळा, 20 ग्रॅम जावित्री, 20 ग्रॅम शहाजिरे, 30 ग्रॅम तीळ, 20 ग्रॅम बादलफूल आणि 20 ग्रॅम मिरे आणि 30 ग्रॅम खसखस व 20 ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे. 20 ग्रॅम दगडफूल घेतलेले आहे, 20 ग्रॅम तमालपत्र घेतलेले आहे. 250 ग्रॅम इथं मी गावरान धने घेतलेले आहे. 250 ग्रॅम धने घेतलेले आहे आणि इथं अर्धा किलो मी मिरची घेतलेली आहे. इथं मी तिखट लवंगी मिरचीच घेतलेली आहे. आता आपण सुरुवातीला स्टारफूल आपण हे थोड्या भाजून घेणार आहोत. थोडेसे तेल टाकून आपल्याला हे स्टारफूल भाजून घ्यायचे आहे. सर्वच खडे मसाले आज आपण भाजून घेणार आहोत. दालचिनी भाजून घेणार आहोत. इथं मी 1 किलोच्या प्रमाणात आपल्याला आज मसाला करून दाखवणार आहे. हे एकदम अचूक प्रमाण आहे. लवंग भाजून घ्यायचे आहे, तसेच मिरे मी टाकून घेतलेले आहे, ते देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मसाला वेलची भाजून घ्यायची आहे. तेल आपल्याला जास्त टाकायचे नाही, थोडे तेल टाकून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. शहाजिरे भाजून घ्यायचे आहे. नाकेश्वर इथं मी 20 ग्रॅम घेतलेले आहे, ते सुद्धा आपण भाजून घेणार आहोत.
त्रिफला मी टाकून घेणार आहे, ते सुद्धा आपण भाजून घेणार आहे. या सर्व खड्या मसाल्यांमुळे आपल्या मसाल्याला चांगल्या प्रकारचा सुगंध येतो. खसखससुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथं मी 30 ग्रॅम खसखस घेतलेली आहे आणि बाकीचे खडे मसाले 20-20 ग्रॅम असे घेतलेले आहे. खसखससुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहे. तीळसुद्धा इथं मी 30 ग्रॅम घेतलेले आहे. खसखस आणि तीळ भाजताना आपल्याला तेल नाही टाकायचे आहे. जावेत्री आपल्याला भाजून घ्यायची आहे, तसेच मायपत्री देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. दोन्ही मिक्स करून आपल्याला ते आपण ते भाजून घेणार आहोत. आता आपल्याला दगडफूल देखील भाजून घ्यायचे आहे. याला आपण स्टार फूल देखील असं म्हणतो. धने देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तमालपत्र, तेजपान देखील आपण भाजून घेणार आहोत. आता इथं मसाल्यामध्ये टाकण्यासाठी मी इथं ज्या मिरच्या घेणार आहे त्या मिरच्यासुद्धा आपल्याला थोडे तेल टाकून भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व खडे मसाले मी इथं भाजून घेतलेले आहे. ते सर्व मसाले आता आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे आणि सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. अशाप्रमाणे मिरच्या देखील मी इथं भाजून घेतलेल्या आहे, त्या देखील आपल्याला थंड झाल्यावरच दळून घ्यायच्या आहे. आता हा मसाला आपण मसाला गिरणीवरून दळून आणायचा आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे मसाला मी इथं दळून घेतलेला आहे, बारीक दळून आणायचा आहे. अशा प्रकारे आपला गोडा मसाला काळा मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण एकदा हा मसाला घरी नक्की बनवून बघा. अगदी 1 किलोच्या प्रमाणात असा मसाला मी आज बनवलेला आहे. अगदी परफेक्ट असे प्रमाण आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.